चालत्या कारमधून अचानक धूर येऊन काही वेळातच आग लागली. कारमधील दाम्पत्याने तात्काळ गाडीतून उतरून पळ काढल्याने सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास मुंबई नाका परिसरातील एका पेट्रोल पंपाच्या समोर हा प्रकार घडला. मुंबई नाका पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत अग्निशमक दलाला कळवत आगीवर नियंत्रण मिळवले. मुंबई नाका पोलीस ठाण्यात जळीत नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की पाथर्डी फाटा येथून मुंबई नाकाकडे जाणारी रिट्झ कार सर्व्हिस रोडने येत असताना कारच्या बोनेटमधून अचानक धूर येत असल्याचं चालकाच्या लक्षात आलं. गाडी थांबवून चालक आणि त्याचे पत्नी बाहेर येत नाही तोच बोनेटमधून आगीचे लोट बाहेर आल्याने दाम्पत्याने पळ काढला. काही वाहन चालकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र अगदीच आग अजून आग भडकल्याने सगळ्यांनी पळ काढला. अग्निशमन दलाच्या बंब घटनास्थळी दाखल झाला. काही वेळातच आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. जीवितहानी टळली. कारमधील दाम्पत्याचा धूर निघत असल्याचं लक्षात येताच ते कारमधून बाहेर पडले. कारपासून थोडं दूर जात नाही तोच कारला आग लागली. आगीत कार जळून खाक झाली. जुनी कार आणि पावसाने शॉर्ट सर्किट. कार जुनी असल्याने वायरिंगमध्ये पावसाचे पाण्याने शॉर्ट सर्किट झाल्याचा अंदाज व्यक्त होतो आहे. पावसाळ्यात कारची देखभाल दुरुस्त करणे गरजेचे आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.